नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील अ, अ, रिक्षा संघटना. आणखीन आता आर टी ओवाल्यांनी महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला आहे. अ, तो म्हणजे असा आहे अ, की रिक्षा टॅक्सीला शासन हे अ, मीटरनं अ, मीटरसाठी भाडं ठरवून दिलं जातं आणि प्रवाशांनी मीटरमध्ये दिसतील हे तेवढेच पैसे द्यायचे असतात. परंतु आर टी ओ अधिकारी आणि गुरुमंडळी ह्यांनी मिळून एक मोठा भ्रष्टाचार चालवलेला आहे. आता नवीन गाडी जर तुम्ही घेतली तर आर टी ओ अधिकाऱ्यांनी मीटर टेस्ट प्रथम घ्यावी लागते आणि त्या मीटरच्या ह्याच्यावर पास म्हणून सही केली तरच ती गाडी पास करू शकतात. परंतु आता असा इथं झोल चालू आहे महाराष्ट्रभर आर टी ओचा. अगदी मुंबईतसुद्धा धुमाकूळ आहे, ठाण्यात आहे, विरारला आहे. हे मीटरच पास करत नाहीत आणि नुसत्या त्याच्यावरती पावत्या मारतात. आणि हे सील खरं वास्तविक आर टी ओ अधिकाऱ्यांनी सील मारायचं असतं तर आणि मग त्यांनी टेस्ट काय केली? अगदी जुन्या गाड्याचा सुद्धा तोच घोटाळा आहे. मीटर कॅलिब्रेशन फिटनेस नूतनीकरण करताना हे करावंच लागतं आणि त्याचं सील हे स्वतः आर टी ओ अधिकाऱ्यांनी अं, मारायचं असतं. जर ते सील त्यांचीच जबाबदारी आहे अं, की मीटर ओके आहे आणि प्रवाशांनी मीटरमध्ये जेवढे पैसे दिसतात तेवढे द्यायचे असतात. मग ती विरारची रिक्षा असून द्या, ठाण्याची असून द्या, नाहीतर मुंबईतली असून द्या, महाराष्ट्रातली कुठली असून द्या, हा कायदाच आहे. परंतु पैशापोटी अं, गुरु लोक आणखीन आर टी ओवाले चार पाचशे रुपये खातात. नवीन गाडी तर ते टेस्टच घेत नाहीत. ते म्हणतात काय मीटरची टेस्ट घ्यायची आहे. हा ह्यांचा झोल चाललेला असतो, मोठं अर्थकारण होत असतं, त्याच्यामुळं हे मीटरची टेस्ट घेत नाहीत. ह्या अधिकाऱ्यांची चौकशी करा म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना पहिलंच पत्र दिलेलं होतं की ह्यांचा हा लोचा मोठा आहे आणि भ्रष्ट अधिकारी आहेत, पैशासाठी वाटल तसं चुकीचं काम करतात आणि वाहतूक व्यवस्थेचं वाटोळं करणारे हे अधिकारी आर टी ओ अधिकारी आहेत. बिनधास्त सह्या करतात. नवीन गाडीची ही टेस्ट मीटरची घ्यावीच लागते. अ, कमीत कमी दोन किलोमीटर तरी डिस्टन्सची, अ, कायद्यानुसार ते सहा साडेसहा किलोमीटर डिस्टन्सची तीन माणसं बसून टेस्ट घ्यावी लागते. हे कुणीही विसरू नका. परंतु हे झोलर आर टी ओ अधिकारी आणि गुरु लोक हे चार पाचशे रुपये घेतात आणि त्याच मीटरच्या पावतीवरती शिक्का मारतात आणि हा एक मोठा घोटाळा चालू असतो. आणि शेवटी अ, मीटर पासिंग अ, ज्या वेळेला आपण कुठल्याही वाहनाचं अ, पासिंग करतो, अ, काळी पिवळी रिक्षा आणि टॅक्सी ह्यांना शासन भाडं ठरवून देतं आणि ते मीटर अ, तुम्हाला कॅलिब्रेशन करून घ्यावं लागतं. पण फिटनेस नूतनीकरण करताना म्हणजे पासिंग करताना मीटरची टेस्ट ही घ्यावीच लागते. आणि मीटरला कुठल्याही मीटर रिपेरिंगवाल्याला आर टी ओच्या परवानगी शिवाय त्याला मीटरला हात लावायचा अधिकार नाही. पण हे एक झोरं लोकांचं, मीटरवाले बी त्यात मोठे सामील आहेत. त्या मीटरवाल्यांची लायसन आहेत का नाही कुणास ठाऊक, आणि हे सुद्धा आर टी ओवाले बघत नाहीत. लायसनसुद्धा किती लोकांची संपलेली आहेत ह्याचीसुद्धा कधी तपासणी करत नाहीत. कारण हे मोठं एक षडयंत्र आहे. पैसे खाऊन आर टी ओमध्ये कामं केली जातात. आणि आता तशा ह्यांची चौकशी ही झालीच पाहिजे. दहावीस अधिकारी सस्पेंड झाले तरी चालतील, पण मीटर हे पासिंगच्या वेळेला टेस्ट घ्यावीच लागते. आणि जो अधिकारी मीटरची टेस्ट न घेता जर गाडी पास केली तर त्याला सस्पेंड करावं. शासनानं तात्काळ कारवाई करावी. मग ते कार्यालय प्रमुख काय करतात तिथं बसून? ह्यांचे कायदे ह्यांना माहीत नाहीत. ते गुरु आला की मारल्या सह्या की झालं ह्यांचं काम. आणि ह्यांचे स्पेशल माणसं ठेवलेली आहेत, प्रायव्हेट माणसं ठेवलेली आहेत. अगदी प्रत्येक आर टी ओ कार्यालयात आठ दहा माणसं आहेत. प्रत्येक इन्स्पेक्टर दर्जाच्या अधिकाऱ्याने एक माणूस ठेवलेला आहे. त्यांच्याकडे चोपडे असतात, वर्गणी तिथं काढली जाते, दररोजची ही गोळा केली जाते. असा हा आर टी ओमध्ये एक मोठा घोटाळा असतो. आणि मीटर पासिंगमध्ये तर सर्वात मोठा घोटाळा हा कायमचा चालू असतो. नवीन गाडी जरी घेतली तरी त्याचं मीटर टेस्ट केल्याशिवाय त्या अधिकाऱ्यानं गाडीच पासिंग करता येत नाही. पण हे बिनधास्तपैकी सगळं हे काम चाललेलं असतं. ह्या घोटाळ्याची चौकशी झाली पाहिजे. पाच पन्नास अधिकारी सस्पेंड झाले तरी चालतील, पण कायद्यानुसार मीटर पासिंग ज्या वेळेला वाहनाचं, रिक्षाचं, टॅक्सीचं पासिंग करतो त्यावेळेला मीटरची टेस्ट ही घ्यावीच लागते. आणि कायद्यानुसार सहा साडेसहा किलोमीटरची तीन माणसं बसून टेस्ट घ्यावी लागते. परंतु हे आर टी ओ अधिकारी लाचखोर असल्यामुळं आणि एक ह्यांनी स्वतंत्र व्यवस्था निर्माण केलेली आहे. पैसे घ्यायचे, पैसे मेजून कामं करायची, पेपर मेजायचे आणि पैसे मेजून कामं करायची, हा एक राजरोसपणे धंदा चाललेला असतो. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, शेअर करत राहा. पण कुठल्याही मीटरवाल्याला आर टी ओची परवानगी घेतल्याशिवाय, त्याला आपण सील ओपन म्हणतो, सील ओपनची रसीद घेतल्याशिवाय त्या मीटरवाल्याला सुद्धा मीटरला हात लावायचा अधिकार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.